खरं तर शिक्षक भरतीची प्रक्रिया दुसऱ्या बाजूला सुरू आहे. एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांची भरती प्रक्रिया सुरू असताना याचिका देखील दाखल होत आहेत. आज सुनावणी होती, काय नेमकं सांगा?
नाही, ती स्व ती याचिका कोर्ट कोर्टाने फेटाळली आहे. काल सुद्धा तीन याचिका कोर्टाने फेटाळल्या आणि आजची जी याचिका होती ती सुद्धा कोर्टाने फेटाळलेली आहे. उलट कोर्टाने काही चांगले ऑब्झर्वेशन सुद्धा त्यामध्ये केलेले आहेत. त्यामुळे जे प्रशासन काम करते, शासन काम करते, ते कायद्यानुसार अतिशय बिनचूक आहे. चार याचिका दाखल होऊन सुद्धा एकही याचिका सस्टेन होऊ शकली नाही, यावरून आपले ते लक्षात येईल.
खरं तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे, मात्र आजही अनेक विद्यार्थी जे आहेत ते संभ्रमात आहेत. जर संस्था किती येणार आहेत, एकाच तीन जरी प्रमाण असलं तरी एका विद्यार्थ्याला संस्था किती येणार आहेत हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आहे.
प्रेफरन्स सर्व देता येतात हे सर्वांना माहिती आहे. माझी सर्व विद्यार्थ्यांना, अभियोग्यता धारकांना विनंती ही आहे की त्यांनी इकडे तिकडे विचारत बसण्यापेक्षा आम्ही पवित्र पोर्टल सुरू ज्या दिवशी झालं तेव्हा चार पानाचं एक अतिशय विस्तृत सूचनापत्र दिलं आहे आणि ज्या प्रकारचे प्रश्न मला विचारले जातात व्यक्तिगत व्हॉट्सॲप करून किंवा आमच्या अधिकाऱ्यांना, त्यावरून हे स्पष्ट होतं की त्यांनी ते परिपत्रक वाचलेलं नाही. त्या परिपत्रकात ज्यांचा खुलासा आहे तेही ते प्रश्न विचारतात. तेव्हा पहिली तर सूचना ही आहे की पवित्र पोर्टलवरच्या सूचना नीट वाचा, आपल्या मित्रमंडळींना आधी चौकशी करा की काय त्यांनी केलेलं आहे आणि अगदी कठीण टाईपचे जर प्रश्न असतील, क्लिष्ट असतील तेवढेच प्रशासनाकडे द्या. आम्ही जो ईमेल ॲड्रेस तयार केला आहे त्यावरती हजारो ईमेल रोज यायला लागल्या. कुणीतरी एक ईमेल बनवतं आणि सर्वांना सांगतं की सगळे पाठवून द्या. मला माझ्या मेसेजकडे सुद्धा असं एकच मेसेज पाचशे नंबरवरून येतो. असं करून महत्त्वाचे मेसेजला उत्तर न देण्याची सिच्युएशन आपणच निर्माण करतोय, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आता आपण निश्चितपणे पुढे जाणार आहोत आणि भरती वेळेत पूर्ण करू.
मुळात एकाच तीन हे संस्थांचं प्रमाण आहे. संस्था एका जागेसाठी तीन कॅन्डिडेटला बोलवणार आहेत, पण मुलांना किती संस्था येणार आहेत? तुम्ही
जेवढे काही संस्था त्या मुलांना त्यांच्या विषयानुसार त्यांच्या एकंदरीत एंटायटलप्रमाणे उपलब्ध आहेत त्या सगळ्या संस्थांना त्यांना प्रेफरन्स देता येतो. कारण इथं विषय, मार्क, संस्थांची रिक्वायरमेंट, आरक्षण ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन होऊन ते ठरतं. त्यामुळे किती संस्था हा असा स्पष्ट नाही करता येणार. त्यांना जे जे प्रेफरन्स जनरेट झाले त्यापैकी ते निवडू शकतात.
अच्छा, जर एखादा विद्यार्थी विथ इंटरव्ह्यूमध्ये जर त्यानं सिलेक्ट तिथं गेला नाही, शाळेमध्ये पोहोचला नाही, तर तो भरती प्रक्रियेत राहणार की बाहेर होणार?
नाही, जर एखादा विद्यार्थी तिथे गेलाच नाही तर तो भरती प्रक्रियेत राहू शकत नाही, कारण त्यांनी ते रिफ्यूज केलेलं आहे स्वतःचं तिथं जाणं. तो जर जॉईन झाला नाही त्या संस्थेमध्ये तर तो विद्यार्थी आणि आपण एक दोन नवीन दुरुस्तीही केली, एकाच तीन प्रमाण एकीकडे केलं आहे, दुसरीकडे आपण म्हणजे संस्थेचं जे पूर्वी एकाच दहा होतं ते एकाच तीन केलं आहे, कारण जास्त गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांमध्येच ती कॉम्पिटिशन राहावी. आणि दुसरं असं केलं की दर तीन महिन्यांनी भरतीची पण सोय ठेवली आहे. पूर्वी दोन दोन तीन तीन वर्ष भरती होत नसे, आता दर लगेच जर एखादा मुलगा जर जॉईन नाही झाला तर ती संस्था लगेच आमच्याकडे तिसऱ्या महिन्यानंतर येऊ शकेल आणि आम्ही त्यांना परत पवित्र पोर्टलमधनं विद्यार्थी पुरवू शकू.
उद्यापर्यंतची मुदत वाढवलेली आहे, काय सांगाल उमेदवारांना, काय सांगाल?
नाही, उमेदवारांना मी फक्त एवढंच सांगेल की टोटल दोन लाख सतरा हजार अभियोग्यता धारक हे टी I T pass होऊन आपले आपले मार्क्स घेऊन उभे आहेत. जागा आत्ताच्या घडीला बावीस हजारच्या आसपास आहेत. त्यामुळं काही जरी केलं, प्रत्येकाची प्रत्येक मागणी जरी मान्य केली तरी नोकऱ्या बावीस हजारच आहेत. त्यामुळं एक दोन लाख सतरा हजार लोकांना तर काही नोकऱ्या मिळणार नाहीत. त्यामुळं ही वस्तुस्थिती आपण पहिले मान्य केली पाहिजे की दोन लाख सतरा हजारपैकी एक लाख जवळजवळ म्हणजे दोन लाख सतरा हजार वजा बावीस हजार जाता जो आकडा, तेवढ्या लोकांना नोकरी मिळणार नाही आहे. त्यामुळं उगीच ओव्हर एक्साइटमेंटमध्ये काही लोक म्हणतात की थोडं हे करा, समाजशास्त्र घ्या, कला शिक्षक घ्या, क्रीडा शिक्षक घ्या, हे घ्या, ते घ्या, तर हे कुठेतरी ती अँझायटी थोडी कमी केली पाहिजे. आपण ज्या गुणवत्तेच्या ब्रॅकेटमध्ये आहोत, आपण असू तर आपल्याला निश्चितपणे नोकरी मिळेल. दुसरी गोष्ट की जो एक नियमांचा सेट आता तयार केला आहे, आपण एक नियम केलेले आहेत, त्या नियमाप्रमाणे जी भरती होईल. प्रत्येक जण सजेशन जे देतोय ते ते नियम बदलण्याचं सजेशन देतोय. असा खेळ नसतो. म्हणजे क्रिकेटची मॅच ही क्रिकेटच्या नियमाप्रमाणे होते. येऊन कोणीतरी म्हणेल नाही तुम्ही दहा बॉलची ओव्हर करा, तुम्ही बॅट दोन बॅट द्या प्रत्येकाला, नाही चालणार ना. तर आता त्याच्यातून आपण थोडं बाहेर या. सर्व अभियोग्यता धारकांना माझं सांगणं आहे की नियम किती वेळा आणि कशा प्रकारे चॅलेंज करावे ह्याचंही काहीतरी तारतम्य असलं पाहिजे. तर जी व्यवस्था आहे ती अत्यंत निष्पक्षपातीपणे, शंभर टक्के पारदर्शकपणे, व्यवस्थितपणे, चोखपणे आणि ठामपणे. कोणी किती दबाव आणला, ट्रोलिंग केलं, काही केलं, त्यांची काय अवस्था होते आपण आज बघितली. त्यामुळे आपण त्याच्या नादी लागू नये, त्यांनी काही फरक पडत नाही. ट्रोल मोठे माणसंच होत असतात हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी काही भानगड त्या भानगडीत कोणी पडू नये. आपलं आपलं जे नियम आहेत ते बघावे, आपले व्यवस्थित काम करावं. सखोल. आता काही लोकांनी म्हणले आम्ही इंटरनेट कॅफेत गेलो आणि त्या कॅफेवाल्यांनी चूक केली. आपला अर्ज कॅफेवाल्यांनी का बरं भरला? आपण श- संभाव्य शिक्षक आहोत, आपला अर्ज आपल्याला भरता येत नाही. आपण किती वेळा दुसऱ्यांच्या नावावरती बोटं दाखवणार? तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. अतिशय फ्री अँड फेअर प्रक्रिया होईल आणि आमचा प्रयत्न राहील की आचारसंहितेच्या आधीही पूर्ण केली.
शे- शेवटचा प्रश्न आहे की साधन व्यक्तीच्या ज्या जागा फ्रीज केलेल्या आहेत त्यामध्ये अ, जो स- अ, समिती गठीत करण्यात आलेली होती त्या समितीचा अहवाल आला.
केली गेले नाही समिती ती आता गठीत केली आम्ही, जस्ट आम्ही करतो आहोत, म्हणजे ती प्रक्रिया चालू आहे. ती प्रक्रिया लवकर पूर्ण करून त्याचं सेपरेटली होईल काम. ओके.